madhuri dixitने बॉलिवूडवर अनेक वर्ष राज्य केलं. प्रेक्षकांच्या या लाडक्या धकधक गर्लने एकाहून एक हिट चित्रपट बॉलिवूडला दिले. अभिनेत्री म्हटलं तर लिंकअप्स, अफेअर्स यांच्या चर्चा तर होणारच. पण तुम्हाला माहीत आहे का की माधुरी प्रसिद्धी झोतात असताना तिचं एका क्रिकेटरसोबतच्या अफेअरची चांगलीच चर्चा रंगली होती. इतकंच नव्हे तर त्या क्रिकेटरसोबत ती लग्न करणार असल्याचं देखील म्हटलं जात होतं. हा क्रिकेटर दुसरा तिसरा कोणी नसून 90च्या काळातला क्रिकेटर ajay jadeja होता. अजय हा 90च्या दशकातील स्टार क्रिकेटर्सपैकी एक होता आणि त्यावेळी तो टीम इंडियाचा उपकर्णधारही होता. अजय आणि माधुरीची ओळख एका मासिकाच्या फोटोशूटच्या वेळी झाली होती. त्या भेटीनंतर त्यांच्यात मैत्री झाली आणि या मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. क्रिकेटर असला तरी बॉलिवूड आणि मॉडेलिंगमध्ये इंटरेस्ट असलेल्या अजयने बॉलिवूडमध्ये येण्याची इच्छा माधुरीकडे व्यक्त केली होती. त्याच दरम्यान अजय आणि माधुरीच्या अफेअरच्या चर्चांना उधाण आलं असताना अजयला बॉलिवूडमध्ये संधी देण्यासाठी ती प्रयत्न देखील करत असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या होत्या. काही वर्षानंतर त्यानं बॉलिवूडच्या काही चित्रपटांमध्ये काम केलं होतं. अजय आणि माधुरी लग्न देखील करणार असल्याच्या चर्चा त्या काळात रंगल्या होत्या. या जोडप्यामध्ये सर्व काही सुरळीत चाललं होतं. या दोघांच्या अफेअरची मीडियात चांगलीच चर्चा झाली असली तरी या दोघांनी यावर मीडियात न बोलणंच पसंत केलं होतं. मात्र या दरम्यान असं काही घडलं की या चर्चांना कायमचा पूर्णविराम मिळाला. 1999 मध्ये मोहम्मद अझरुद्दीनसह अजयचे नाव भारतीय क्रिकेटमधील सर्वात मोठ्या मॅच फिक्सिंग घोटाळ्यांपैकी एकात खेचलं गेलं. हा आरोप जडेजाच्या क्रिकेट कारकिर्दीला धक्का देणारा होता, कारण त्याच्यावर लगेचच 5 वर्षांच्या कार्यकाळासाठी बंदी घालण्यात आली होती. अजय जडेजाचे नाव मॅच फिक्सिंगमध्ये आल्यानंतर अजय आणि माधुरी यांच्या नात्यात दुरावा आला असल्याचं म्हटलं जातं. अजय जडेजासोबतच्या या अपूर्ण अफेअरनंतर madhuri dixitनं तिच्या आयुष्यात पुढे जात डॉक्टर नेने यांच्यासोबत संसार थाटण्याचा निर्णय घेतला, तर तिनेही स्वतःसाठी एक नवीन मार्ग निवडला. अजयने मार्च 2001 मध्ये त्याची शाळकरी मैत्रीण अदिती जेटलीशी लग्न केलं.